कित्येकदा आपल्याला ज्या वेळेला एखादा त्रास चालू होतो त्यावेळेला तो त्रास बऱ्यापैकी लांबतो. बहुतेकदा तो त्रास शारीरिक स्वरूपातला असू शकतो किंवा मानसिक स्वरूपातला असू शकतो. डॉक्टरांकडे गेले असता काही वेळेला त्याचे निदान होते देखील किंवा काही वेळेला त्याचे निदान होत देखील नाही. तर काही जणांना तात्पुरता फरक पडून तो त्रास सुरूच राहतो. आता विषयाचा मूळ मुद्दा असा आहे की असे काही जर त्रास चालू झाले तर बरेच लोक सरसकट त्याला आमच्यावर कोणीतरी करणी केलेली आहे अशा शब्दात स्वतःच्या मनाची समजूत घालून मोकळे होतात. या विषयाचा व्हिडिओ मी गेल्या वर्षी बनवला होता आणि माझी एक चूक झाली होती की मी बॅकग्राऊंडला नॉन कॉपीराईटचा ऑडिओ फाईल मी टाकली होती, म्हणजे बॅकग्राऊंडला मी ऑडिओ टाकला होता. पण त्या व्हिडिओला काही व्ह्यूज आल्यानंतर अचानकपणे त्या व्हिडिओला स्ट्राईक मिळाली आणि तो व्हिडिओ माझा डिलीट झाला. त्या व्हिडिओचा भरपूर साधकांना फायदा झाला होता आणि बऱ्याचदा साधक आजही कमेंटच्या माध्यमातून त्याविषयी विचारत आहेत, म्हणून तो विषय पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. आता आज या थंबनेलचं वाचन करून तुम्ही ह्या व्हिडिओवर आला आहात तेव्हा जास्त वेळ वाया न घालवता मी आपल्या ह्या विषयाला सुरुवात करतो. पण जी काही माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे ते आजपर्यंत ह्या विषयात जो काही मी अभ्यास केला, जे काही पाहिलं त्याच्या आधारावर आहे. त्यामुळे ह्याची तीही अंधश्रद्धा पसरवण्याची किंवा त्या अंधश्रद्धेला खत पाणी घालण्याची माझा उद्देश नाही. त्यामुळं कोणीही असा गैरसमज करून घेऊ नये. बऱ्याचदा असं होतं की असे काही त्रास झाले त्यावेळेला आपण डॉक्टरांकडे जातो, काही वेळेला फरक पडतो, पण काही वेळेला ते आजार तसेच चालू राहतात. मग आपल्याला असं वाटतं की कोणीतरी आपल्यावर करणी केली आहे. मग आता कोणीतरी माझ्यावर करणी केली आहे किंवा कोणाशी माझा अलीकडे मतभेद झाला असेल किंवा कोणासोबत भांडण झालं असेल तर मग सरसकट आपण त्या व्यक्तीवर संशय घेऊन मोकळे होतो. काही वेळेला हे खरं देखील असतं, पण प्रत्येक वेळी भांडण झालेली ती व्यक्ती आपल्यावर सुडाच्या भावनेतनं ते करेल असं नसतं. बाहेरील त्रास ज्यांना आहे ते त्रास कुणीही लावून दिलेले असू शकतात किंवा ते अचानकपणे लागलेले देखील असू शकतात. त्यात 100% आपला कुठलाही संशय खरा होत नसतो. पण काही त्रास हे रस्त्यावर पडलेल्या किंवा कुठल्याही चुकीच्या पद्धतीनं जर आपण नकळतपणे एखादा उतारा ओलांडला असेल अशा वेळेला देखील हे त्रास चालू होतात. किंवा एखाद्या चुकीच्या जागेवरून एखाद्या दूषित ठिकाणी जर आपण संपर्कात आलो, ज्या वेळेस आपल्याला ज्या ठिकाणी जायचे नाही त्या ठिकाणावर जर आपण गेलो आणि त्या ठिकाणी आपण घाबरलो किंवा त्या जागेच्या संपर्कात आलो तर अशा वेळेला देखील हे त्रास सुरू होतात. आपण बऱ्याचदा पाहतो अमावस्या, पौर्णिमा या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी चौकात 3 रस्त्यावर किंवा कोणत्याही रस्त्याच्या बाजूला उतारे टाकलेले असतात. मग ते लिंबूच्या स्वरूपात असू दे किंवा बाहुलीच्या स्वरूपात असू दे किंवा अन्य कोणत्याही स्वरूपात असू दे.
पूर्वीच्या काळी अमावस्या, पौर्णिमा या दिवशी अंधार पडल्यावर लोक सहसा बाहेर पडत नसत, तर काही ठराविक ठिकाणी जाणे, तिथे जेवण करणे या गोष्टी देखील लोक आवर्जून टाळत असत. परंतु जगाने आता प्रचंड वेग धारण केलाय. प्रत्येक जण पैसे कमवण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या हितासाठी धावत असतो आणि त्यात चूक असं काही नाही. पण या धावपळीत आपण दिवस आणि वेळेचं गणित बऱ्यापैकी लांबवतो आणि एका बेसावध क्षणी आपण ह्या दुष्ट चक्रामध्ये अडकतो. आता जे मी मागे सांगितलं त्याप्रमाणे या सगळ्या पीडा अन्य कोणत्या व्यक्तीवर काढून किंवा तिठ्यावर टाकलेले असतात. याचाच अर्थ त्या व्यक्तीवर झालेला जो काही त्रास आहे तो त्या उतार्यात उतरतो आणि त्या व्यक्तीचे शरीर सोडून, म्हणजे त्या व्यक्तीच्या शरीरावरील त्रास सोडल्यावर ती शक्ती त्या उतार्यामध्ये समाविष्ट होते. आता उतार्यामध्ये समाविष्ट होतो याचा अर्थ ती जी नकारात्मक शक्ती असते, ती जी भूत प्रेताची शक्ती असेल तर ती त्या उतार्यामध्ये तिचं वास्तव्य राहतं. परिणामी जर त्या उतार्यावर प्रथम कोणाचा पाय पडला किंवा कोणाची सावली देखील पडली किंवा तो उतारा कोणी ओलांडला तरी ती शक्ती त्या उतार्याला ओलांडणाऱ्या किंवा त्याच्यावर पाय ठेवणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात समाविष्ट होऊ शकते. आणि तसे जर झाले तर पुढे त्या व्यक्तीला अनेक प्रकारचा त्रास सुरू होतो. आता या सगळ्यांची प्रथम जबाबदारी कोणाची आहे? हे उतारे ज्या व्यक्तीने दिलेले असतात किंवा सांगितलेले असतात त्या व्यक्तीला आपण जबाबदार ठरलं पाहिजे. अनेक जण उपाय जालीम करून देतात, परंतु ते उतारे कुठे टाकायचे हे सांगताना मोठा घोळ करून बसतात. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जर मला विचाराल तर माझं तुम्हाला एक स्पष्ट मत आहे की कोणत्याही चौकात किंवा तिठ्यावर टाकण्यापेक्षा वाहत्या किंवा घाणेरड्या पाण्यामध्ये हे सोडून दिलेलं बरं. लक्षात घ्या, कोणतीही धार्मिक किंवा तांत्रिक गोष्ट ही जर तुम्ही जळात सोडली तर त्याची पूर्तता होते. एका व्यक्तीचा त्रास काढून जर ती वस्तू तुम्ही तिठ्यावर किंवा चौकात सोडून दिली आणि तो त्रास जर दुसऱ्या व्यक्तीला नकळतपणे झाला तर ती गोष्ट त्या व्यक्तीला आयुष्यातून उठवू शकते. त्यामुळं अशा प्रकारच्या वस्तू रस्त्याला ठेवण्यापेक्षा त्या पाण्यात सोडून टाका. मी आजपर्यंत अनेकांना जे काही उपाय दिले ते हमेशा जळात टाकायलाच सांगतो, जेणेकरून तो त्रास कोण्या दुसऱ्या व्यक्तीच्या अंगावर जाऊ नये. मग ह्याचं पाप मला पण नाही आणि जो व्यक्ती ठेवतोय त्याला देखील नाही.
त्यामुळं असं हे जे मला सांगायचं होतं की उतारा तुम्ही करत असताना सावधान व्हा आणि सावधानतेने ह्या गोष्टी तुम्ही पाळा. उतारा तुम्ही करा, पण तो उतारा ठेवत असताना अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीला देखील त्याचा त्रास होणार नाही. शेवटी आपल्याला आपल्यावरचं संकट काढायचं आहे, पण त्या संकटात दुसरी व्यक्ती सापडता कामा नये याची देखील काळजी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून माझा हा अनुभव साधकांनो मी तुमच्यापर्यंत शेअर केला. हे झालं उतार्याचं. मग आता करणीचा प्रकार कुठला, करणीच्या बाधा कशा असतात त्या बाबतीत देखील मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. बऱ्याच दिवसापासून मी खूप उशिराने व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याबद्दल क्षमा करा, कारण प्रचंड काम असल्यामुळं मला इच्छा असून देखील व्हिडिओ वेळेत आणणं शक्य होत नाही. तरी कृपया तुम्ही माझ्या व्हिडिओजना असाच सपोर्ट करा. तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काही मत व्यक्त करायचं असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून ते लिहू शकता. तुमच्या कमेंटना उत्तर देण्याचं मी अवश्य प्रयत्न करेन. अजून काही महत्त्वाच्या विषयावर तुम्हाला माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारा, अथवा आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये तुम्हाला ईमेल ॲड्रेस मिळेल, त्या ईमेल ॲड्रेसवर तुम्ही तुमचा मेल करू शकता. सर्वांनी सुरक्षित राहा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.